तर हे बघा, आम्ही बसवतोय गुढी आणि आता वाजलेत सात वाजलेत. तर हे बघा, रांगोळी पण काढली, मोबाईलमध्ये बघून काढली, मला काही एवढी येत नव्हती गुढीची. आता लावली आम्ही गुढी आणि माझ्याकडे हिची एक साडी होती नवीन, दुसरी नव्हती. तर ही साडी मी घातलेली नाही, माझ्या भावाने आणलेली मला ही साडी. तर हे बघा, आमच्या इथं खाली मांडलाय पाट, तर पाटावरती नाही ना, अलीकड नाही ना बसत ज्योती पाट. हर्षा, पाडायची नाही गुढी. तर हे तर हे बघा, अशी बसवली गुढी.
हे जर हालून नाही होत मोडून.
तर हे तर हॅपी गुढीपाडवा सर्वांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज नवीन वर्ष लागतंय.
हॅपी गुढीपाडवा.
तर हे बघा, मी माझ्या मिस्टरांना बोलले तुमचं अक्षर चांगलं आहे तर हॅपी गुढीपाडवा नाव काढा. तर त्यांनी एवढं मोठं काढलं आहे की हॅपी बसलंच नाही वर. आणि हे बघा त्यांनी कसं काढलं आहे.